कोयता, लोखंडी गज आणि विना नंबरच्या दुचाकीवरून रात्रीच्या वेळी फिरणाऱ्या सहा जणांना तोफखाना पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पकडले. त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून कोयता, लोखंडी गज आणि दोन दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, पोलीस अंमलदार दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांचे पथक सोमवारी बारा फेब्रुवारीला रात्री हद्दीत गस्त घालत असताना बोलेगाव उपनगरातील मोया पार्क जवळ तीन इसम दुचाकीवर फिरत असून त्यांच्याकडे कोयता असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन तिघांना मोपेड दुचाकीसह ताब्यात घेतले. चेतन संतोष सरोदे वय अठरा, राहणार गांधीनगर बोलेगाव, सागर राम कोकणे वय एकोणीस, यश रावसाहेब क्षीरसागर वय अठरा, दोघे राहणार भिंगारदेवे मळा अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडील दुचाकीच्या डिकीत धारदार कोयता सापडला. तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडील दुचाकी आणि कोयता जप्त करण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथक तपोवन रस्त्यावर गस्त घालत असताना बारा एकर परिसरात दुचाकीवर तीन संशयित इसम सापडले. अविनाश काळू डुकरे वय एकोणीस, सागर बाळू पवार वय बावीस आणि रोहित विजय फुलारी वय तेवीस, तिघे राहणार गजराज नगर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातील विना नंबरच्या दुचाकीची कागदपत्रे त्यांच्याकडे मिळाली नाहीत. तसेच त्यांच्याकडे एक लोखंडी गज सापडला. तिघांना ताब्यात घेत दुचाकी आणि गज जप्त करण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.